हसी मजाक करत आपल्यासोबत गोल्डी आहे. गोल्डी कुठे तू? आपला मित्र गोल्डी कुठं राहिला गडे? नो, आकाश सानप व्लॉग मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण सकाळी सकाळी, आता सकाळचे वाजले 6, तर आता आपण चाललोय फिरायला रनिंगसाठी. आपल्यासोबत आहे गोल्डी. गोल्डी आणि मी चाललोय फिरायला, व्यायाम करू. मित्रांनो, आता आपण आलोय वन विभागात आपल्या 400 एकर गार्डनमध्ये आपण आज वॉकिंग करण्यासाठी आलोय. बघू शकता तुम्ही इकडं महाराष्ट्राची मानचिन्हे असे पोस्टर आहेत, बॅनर आहेत. तर आपला टायगर पॉईंट आणि आपलं डोंगर तुम्हाला माहीतच असेल चढायचं. तर असं आता आपण जाऊया व्यायाम करत, वॉकिंग करत. पाण्याची बॉटल एक सोबत आहे. सकाळी सकाळी व्यायाम करण्यात आणि सकाळी सकाळी जंगलमध्ये असं निवांत पाखरांचा आवाज आणि आपण एकदम शांतता, खूप छान वाटतंय. तर चला आता फिरूया आणि सेहतसाठी, हेल्थसाठी खूप चांगलं आहे. आणि मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो इथं एक विशेषतः भीती पण इथं असते बरं का. अशा अशा प्रकारची इथे तुम्हाला सापा आढळतील. घोणस, हे बघा घोणस आहे, फुरसे आहे, अजून मन्यार, नाग, सर्वसामान्यपणे आढळणारे 4 प्रमुख विषारी साप आहे तिथं. खूप डेंजर डेंजर साप असतात मित्रांनो. ही माहिती वाचा तुम्ही नंतर. तर इथं दक्षता अशी घ्यायची की अशा या क्रॉसिंगमधून कधीही साप इकडे येऊ शकतो. असा इकडून तिकडे जातो, इकडून तिकडे जातो. इथं जंगल असल्यामुळे बरेच साप असतात, याची दक्षता घ्यायची. तर चला मस्त फिरूया आपण हसी मजाक करत. आपल्यासोबत गोल्डी आहे. गोल्डी कुठे आहे तू? आपला मित्र गोल्डी कुठं राहिला गडे? थांबा मित्रांनो, यायला ते. गोल्डी चल ना. ते बघा गोल्डी यायलाय, चल ना रे. मला वाटलं बिबट्यानं उचलून नेलं काय की. तिकडे गेलता का रे गोल्डी तू?
हो, गेलो होतो.
हा हा, काय तिकडं?
गेलो होतो ना. तिकडं ते छोटे छोटे रोप लावलेले असतात झाडाचे आणि एक टावर आहे, ते फॉरेस्टचे जे जंगल गिंगल बनवण्यासाठी.
एकदम म्हणजे ही रोपवाटिका, अशी रोपवाटिका आहे औंढा नागनाथ रोपवाटिका.
हो, रोप
कसं आहे
<laughs>
न्यायचा कोणाला पाळायचा असेल तर सांगा, घरी घेऊन जा, पाठवून देतो लगेच. चांगला आहे, यंग आहे, अडल्ट आहे तो. कोणाला हवा असेल तर घेऊन जा नक्की. खूप एकदम असा मयाळू प्राणी आहे तो आणि इतका मयाळू प्राणी आहे की एकदम जीव लावतो माणसाला. असा एकदम असा हां, छातीत असा कवटाळून एकदम झोपतो.
पोटात घेऊन झोपतो.
असा झोपताना एकदम त्याची ते काय म्हणतात, ऊम ऊम म्हणतात ना, ऊन का ते लागतं एकदम असं गरम गरम तुम्हाला.
घेऊन जायचं असेल तर मग माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा, मी पाठवून देतो तुम्हाला टायगरला. खूप एकदम इमानदार प्राणी आहे असा.
कमेंट करा पाहिजे असेल तर.
हां, इमानदार प्राणी आहे. आणि मित्रांनो, इथं असं खाली आपण जातो का, असं खाली जातो ना, चलता चलता आपल्याला असं सापाचे वन दिसतात कधी मध्ये बरं का. असं साप गेलेला इकडं तिकडं, अजगर गिजगर घोणस, बऱ्याच प्रकारचे इथं साप आहेत. आणि इकडं मस्त पाणी दिलेलं आहे झाडांना, असं गार गार लागायला मित्रांनो, सकाळी सकाळी एकदम थंड थंड गार लागायला एकदम. आणि आपलं तळ औंढा तलाव बी इथं जवळच आहे, त्यामुळे अजून गार लागायले. तुम्ही उठत जा सकाळी लवकर, फिरत जा.
गोल्डीला काय सापडलं मित्रांनो?
काय सापडलं गोल्डी? वा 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 वा, गोल्डी काय सापडलं बघा आता, दाखव दाखव. छान आहे रे. बरोबर. कायचा पंख आहे पाहू दे.
काय माहित,
अरे कोणाचा पंख आहे तुम्हाला ओळखू आला सांगा आम्हाला, कशाचा पंख आहे.
माझं तर नाही बाबा, माझं तर नाही.
छान पंख आहे हा. मस्त जंगलमध्ये फिरायचं, जंगल सफारी करायची. तुम्हाला दाखवतो एक मस्त फोटो काढायला एकदम छान फोटो निघतात बरं का. लोकेशन चला माझ्या पाठीमागे हे इकडे तुम्हाला दाखवतो. इथं असं भारी लोकेशन निघतंय फोटोचं, खूप छान फोटो निघतात, खूप सुंदर निघतात. हे बघा किती छान आहे लोकेशन. तुम्ही असे खास फोटो निघतात, असे असं थांबले असं असे फोटो निघतात. तुम्ही असं बसा, डोक्याला हात लावून बसू शकता, असे एक नंबर फोटो निघतात मित्रांनो इंस्टाला टाकायसाठी तुम्हाला. आणि सुंदर असं फुलपाखरू वन, फुलपाखरू सुगंधी वन इथे आहे. तर आपण फिरत फिरत तुम्हाला थोडं दाखवतो मी. हे बघा छोटे छोटे पाखरं काय करायचे आता, लोक फिरायला येतात ना, तर इथं त्यांना थोडे तांदूळ, गहू असं काही घेऊन येतात आणि इथं टाकतात मित्रांनो. हे बघा इथं टाकले, दाखव मला, हे इथं टाकले असं तांदूळ, गहू, भाकरीचे तुकडे. म्हणजे पक्षी काय करतात, खातात. आता यांना पोट आहे ना, भूक लागते ना यांना पक्ष्यांना, खातात हे. आणि मग इथे पाखरं सुगंधी वनामुळे भरपूर पाखरं असतात, तर मग इथे येऊन खाऊन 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 पोट भरलं की इकडे जातात. आणि तिकडे पलीकडे तळ आहे आपला औंढा तलाव, मग पाणी प्यायला जातात तिथं. आता हे बघा सुगंधी वन कसं आहे, यात सगळं प्रकारचे आपल्याला फुलपाखरं आढळतील, सगळ्या प्रकारचे फुलं आढळतील इथं. पण आता कुलूप आहे, जाता येईना.
थांबा बघूया. पण मित्रांनो, इथं विशेष सुगंधी वन असल्यामुळं, फुलं असल्यामुळं आतमध्ये काय होतंय, सापाचं अट्रॅक्शन होते त्या यानं, फुलाच्या वासानं. मग मधात निघू शकतो तो, आपण जात नाही. तर चला पुढं. हे इथं बोर्ड आहे बघा, हे फुलपाखरू उद्यान सुगंधी वन, ह्या टाईपमध्ये वन आहे मित्रांनो. हे बघा, हे असं हे स्ट्रक्चर आहे वनाचं, असं पूर्ण हे झाडं झाडं झाडं, असे छोटे छोटे प्रत्येक झाडं इथं असे फुलपाखरं आहेत सगळे. चला फिरूया. खूप थंडी आहे मित्रांनो, गारव्यानं कुल्फी वाजली माणसाची. हे कथा संग्राम की महाभारत. तर मित्रांनो, इकडे पहा तुम्ही, जमिनीच्या आतमधून पाण्याचे उबळे आहेत, उकळे उबळे, एवढं पाणी इथं आपल्या इथं. इकडे या. हे बघा, आता पूर्ण जंगलसाठी हे रोपवाटिका आहे जंगल. त्या जंगलमध्ये चाललंय सगळं पाणी एकदम झाडासाठी. असे हे या दिशेने चाललंय. याला काय म्हणतात तरी आपल्याला नाल्या केलेल्या आहेत छोट्या छोट्या एकदम. मित्रांनो, इकडे बघा माझ्या पाठीमागं. आता तिथं पक्ष्याला आपण काय केलंय, तिथं राईस टाकलेला आहे थोडा खाण्यासाठी, एक तांदूळाचे दाणे दाणे. तर पक्षी कसे खातात बघा, बघा ते पक्षी कसे खायलेत. चार पक्षी येतो, झुमिंग कर. अरे गेले उडून, खायलेत ते मस्त, खूप छान असे. सकाळी सकाळी एकदम त्याला भूक लागली असती, त्या झाडावर बसतात पलीकडं, झाड घे, झाडावर असे बसतात तिथं आणि खातात इथं येऊ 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 येऊ. आणि तिथं आपण दाखवलं ते पाण्याला उकळा फुटला होता, तिथं जाऊन पाणी पितात ते. चला, वन्य प्राणी आहेत ते, आपण त्याच्या टेरिटरीमध्ये आलो, त्याचा आनंद घेऊ द्या आपण. काय काय पाहिलं तू पहिले जुने, एकदम जुन्यामध्ये काय काय पाहिलं तू?
रानडुक्कर, कोल्हे,
रानडुकरं, कोल्हे ना, हां
साप, वेगवेगळ्या प्रकारचे साप, मोर तर आपल्याला रोजच दिसतात.
हां. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय वापस.
बिबट्याचं प्रमाण वाढलेलं आहे इकडं.
थोडं आम्हाला इकडं तिकडं थोडं भीती वाटली, दोघंच आहेत आम्ही इकडे जंगलमध्ये. तर आता चाललो आम्ही घराच्या दिशेने. गोल्डीच्या फादरचा फोन आलता, तिकडं जंगलमध्ये नका जाऊ. तर आम्ही आता खाली क्रीडा संकुलनावर जातो आणि थोडा व्यायाम करतो. भीतीचं प्रमाण नाही बरं का, फक्त एक सेफ्टी म्हणून आम्ही दोघं चाललो क्रीडा संकुलनावर मेडिटेशन करण्यासाठी. चला मित्रांनो, आता एक विषय झाला आहे. आपल्या गाडीची हरपरी चाबी खिशामध्ये होते, फक्त चिंगम होते. आणि चिंगम काढायसाठी समजा पडली असेल तर बघू आता. गोल्डी पाहायला पाठीमागं माझ्या चाबी. आम्ही इथंच बसलो होतो, ह्या इथं.
थोडं इथं बसलो होतो आणि ग्राउंडहून राऊंड वगैरे मारून आलो होतो. तर बघूया आता इथं चाबी आहे का इकडं तिकडं. चाबी हरपली बाईकची आपल्या. गोल्डी, आपण कुठून कुठून आलतो?
आपण असं फिरून आलो
असं ना, इकडंच असेल कुठंतरी, बघू आपण. तर चला मित्रांनो, मी चाबी बघतो एकदा. सकाळी सकाळी
उपाधी झाली.
उपाधी झाली, चाबी हरपली आपली. ते चाबी बघायलो मी इकडं तिकडं. आता मी न गोल्डी बघायलो, तुम्हाला दिसली सांगा इथं रस्त्यान चाबी कुठं. चाबी काय सापडायचं नावच घेईना आता. गाडी आपण तिथं लावली होती, ती तिथं गाडी लिंबाखाली आपली त्या. आणि असंच राऊंड मारू लागलो आणि फक्त चिंगम काढले खिशातून. काय बवाल झाला सकाळी सकाळी. तरी एकदा गाडीमध्ये चेक करू रे, बहुतेक गाडीमध्ये असेल तर गाडीमध्ये एकदा चेक करू आपण. आहे का चाबी गाडीमध्ये? पडायला तर नव्हती पाहिजे गाडीमध्ये. मित्रांनो, एकदा चेक करतो. धर 2 मिनिटं धर. गाडीमध्ये नाही यार. चेनच्या ह्याच्यात पाय बरं, खोल आहे का पाय बरं. चाबीच आहे का पाय रे, दुसरं काय वाजायले
नाही रे.
पाहू दे थांब. वाजू तर लागलं. सापडली रे मित्रांनो, सापडली चाबी.
मिल गई.
<laughs> सगळं ग्राउंड चेक केलं आम्ही, तिथं बसलो तिथं चेक केलं, सापडली चाबी आम्हाला फायनली. गाडीमध्ये ठेवली होती.
नाही तरी
<laughs> म्हणलं सकाळी सकाळी काय झालं बाबा आता.
टेन्शन आलं होतं मला तर बाबा.
टेन्शनमध्ये आलो होतो मी चाबी हरपली म्हणल्यावर. तर बरं झालं सापडली चाबी. आणि गाडीमध्ये चेक करून गेलो तर आपण
खालच्या ह्याच्यात चेक केलती ना आपण.
खालच्या ह्याच्यात केलती का, वरचं केलंच नाही ना टेन्शनमध्ये घाई गडबडीमध्ये चेक करत नाही आम्ही.
हा.
टेन्शन आलं तर चाबी हरपली म्हणलं की सगळे खिसे झटकले, सगळं झटकलं, चाबी सापडून झालती, सापडली बरं झालं. तर चला निघूया आता घराच्या दिशेने. तर मित्रांनो, आता आपण आलोय औंढा नागनाथ मंदिरामध्ये. दिव्या, मी, आद्या दोघंही आता दर्शन घेऊ. आज रविवार, आंघोळ वगैरे केली, मस्त फ्रेश जेवण वगैरे केलं. आता मस्तपैकी दर्शन घेऊ. चला तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन घ्या.
मित्रांनो, बघू शकता माझ्या पाठीमागं की आज पण गर्दी आहे मंदिरात, खूप मोठी गर्दी आहे आज तर रविवारची पण. रोज मी आलो की गर्दीच राहिली, दर्शन मुखदर्शनच व्हायला. आपल्या आध्याला गर्दीमध्ये जमत नाही, तर मुखदर्शन घेऊ आणि करूया दर्शन. पण मित्रांनो, आता मुखदर्शन घेतलेलं आहे, तर आता प्रदक्षिणा मारूया. आध्या, दिव्या, मी आता प्रदक्षिणा मारत आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं खूप सारा गर्द आहे मित्रांनो, रोज गर्दा राहायला आहे. आपलं तर काय दर्शनाचा योगच येईना चांगला. तर बघू आता एखाद दिवशी, आता महाशिवरात्र पण यायली आता जवळजवळ. तर मित्रांनो, आता आध्यानं पण आपल्यासोबत प्रदक्षिणा मारलेली आहे. आम्ही तिघांना आता प्रदक्षिणा मारली. मंदिराची थोडी पाहणी करत आहे, निरीक्षण करत आहे आम्ही. कशा प्रकारचं स्ट्रक्चर बनवलं, कशा प्रकारच्या मूर्त्या आहेत, कोणत्या कोणत्या मूर्त्या आहेत, सगळ्या प्रकारचं आम्ही निरीक्षण केलं इथं उभं राहून थोडंफार. आणि आध्या आपल्याला इथून खालून मारायली, पळायली इकडं तिकडं इकडं तिकडं. दिव्या, कसं वाटलं तुला दर्शन वगैरे, प्रदक्षिणा मारून
मन प्रसन्न झालं.
मन प्रसन्न झालं का? तर चला मित्रांनो, आता झाले दर्शन. आध्याची चप्पल घेऊन आपण निघलो गार्डनच्या दिशेने. आता गार्डनकडे जायचं आपल्याला. दिव्या बोलत बसली थोडी फुलवाल्या बेलफुलवाल्या मावशींना. तर चला निघूया आपण आता गार्डनच्या दिशेने. थोडं आध्याला खेळण्यासाठी गार्डनकडे घेऊन जाऊ. तर मित्रांनो, आपण आलोय आता गार्डनमध्ये. चल चल, ममम आणली आद्या. तर आद्याला घेतली आपण, ममम घेतली, कुरकुरे वगैरे. तर चल इकडे इकडे, चल चल ये इकडे. बघा कशी यायली. हा, ममम म्हणलं की पाठीमाग. चल चल चल, ये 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 ये, चल चल. दिव्या, कसं वाटलं तुला गार्डन मध्ये येऊन?
चला,
चल आद्या, दिल गार्डन गार्डन हो गया. चल ना,
मी तुला वर उचलेन. तुला खेळण्यासाठी आणलं, तुला खेळण्यासाठी आणलं ना.
तू उचलून घ्यायला, तू खेळायसाठी आणले आद्या. चल चल खेळायसाठी. तिल ममम
द्या तिच्या हातात, ती घेत घेते.
धर, ममम धर धर, पाणी पेपर दे.
मला पाणी द्या.
चल. ए शायने, ठेवली खाली आता लगे इथंच का? हा चल चल. दिव्या पाणी प्यायली का? मला बी देवर थोडं पाणी. तिला दे एकदा, दे फोडून दे बर. ममम फोडून दे तिला.
हे लास्ट.
एक विशेष गोष्ट अशी झाली मित्रांनो की मागच्या वेळेस आपण गार्डनमध्ये आलतो तेव्हा दिव्यानं हेच ड्रेस घातला होता आणि आता पण हेच ड्रेस घातलाय. दाखव दिव्या.
पण त्या मागच्या फुलाला मॅच व्हायला दिया तो ड्रेस. एक फोटो घ्यायचा का तिथं? खूप छान मॅच व्हायला.
त्याच ड्रेसवर परत काय फोटो टाकू?
टाकायचा त्याला काय व्हायला. स्नॅक्स.
ब्लॉगर आकाश.
टेस्ट एकदम मस्त टेस्ट. आद्या पण कायली आहे का नाही आद्या? आणि आद्याला थोडे बाजूला मैत्रिणी येतं, मित्र येतं, लहान लहान छोटे छोटे आहे का नाही आद्या? इकडे ये. इकडे ये तू. धरा येईल, धरा दिव्या. लय खतरनाक आहे बाबा इकडं. आज मस्त विचार केला, मस्त फॅमिली सोबत गार्डन मध्ये हिंडाव, दिल गार्डन गार्डन होतंय. आद्या पा कशी बोलायली तिकडं लहान लेकरायला.
आद्या.
हे आद्या, आद्या ABCD शिकवायली का तू? ABCD शिकवायली?
ते तिथली उडी शिकवायला, ही डुडी डुडी शिकवायला गेली. आता डुडी डुडी डम शिकव.
तर चला आता झाली आपली घरी जायची वेळ. आद्या खेळली गार्डनमध्ये खूप सारं, तिनं खाल्लं, धिंगाणा मस्ती केली, सुसू केली, सगळं काही केलं तिनं. तर आता चला तिला घेऊन जाऊ घरी. आणि काही गार्डनमध्ये इकडं पण लैला मजनू आलेले आहेत. तर चला निघूया आपण घरी. धर, धर.
आले.
चल, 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 धर, धर, धर.
फेक इकडे आद्या, fake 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 fake.
तर मित्रांनो, आद्यासोबत अशी मस्ती करायचो, लय मस्ती करायली आद्या. आद्या हे बघ, हे बघ, मार मार, इकडे बघ. हा. ये.
Wild card entry, wild card entry.
कशा एक वर्षाचा झाला आणि चलणं येते आणि चला ना.
त्याला रांगू वाटायला.
एका दिवशी चलता चलता बाहेर येऊ लागला.
फेक, मारू नको, नालीत जाईल बॉल. धर, नालीत जाईल बॉल. आता फेक.
आता चालू लागला. उभं राहिला आणि असं जायला.
धर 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 धर, आण बॉल, बॉल दे, बॉल दे, बॉल दे, बॉल दे,
आद्या, आद्या.
दे बॉल. हा धर, लगेच आलटा ती. हा या या या, चल चल आता चल, घे बॉल, बॉल घे, बॉल घे ना.
आदू. हा.
हे धर
आदी.
आद्या, हे धर बॉल. हा
आली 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 आली. हां, डॅडीकडे जाय आता.
ये इकडं.
डॅडीला चिपक आता, डॅडीला धपा दे.
चल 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 चल. तर मित्रांनो, आपण आता गेलतो दळण आणण्यासाठी. तुम्ही बघू शकता, दळण घेतलंय. तर चाललो आपण घराच्या दिशेने. जस्ट नाव दळण घेतलंय मित्रांनो. घरचं दळण संपलं होतं सगळं. तर चला. आई मायो, हाड हाड फुट.